प्रधानमंत्री मोदी आपला सौदी अरेबियाचा दौरा रद्द करून पुन्हा भारतामध्ये येत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे पहलगाम, जम्मू काश्मीर इथे झालेला भ्याड दहशतवादी हल्ला. या हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी धर्म पाहून गोळी मारलेली आहे. स्पेसिफिक आयडेंटिटी कार्ड पाहून आतंकवाद्यांनी हल्ला केला आहे. आता याची तीन मुख्य कारण म्हणता येऊ शकतात. एक म्हणजे काही दिवसांपूर्वी पाकिस्तानमध्ये झालेलं ट्रेन हायजॅक. होय, बरोबर ऐकलं, ट्रेन हायजॅक हे लपवण्यासाठी पाकिस्तान आर्मीने ISAद्वारे कुठल्या तरी तिसऱ्या टेररिस्ट ऑर्गनायझेशनला हे करायला सांगितलं. दुसरं ते म्हणजे हिंदू मुस्लिम वाद उफाळून काढण्यासाठी. आणि याचं मुख्य कारण आत्ताच हे का झालं असं म्हणता येईल, तर अमेरिकेला बांगलादेश सोबत मिळून म्यानमारमधलं रखाईन स्टेट हे सेपरेट करायचं आहे, ज्याच्यामुळे अमेरिकेला एक छोटासा द्वीप आयलँड मिळेल आणि तिथे ते स्वतःचा बेस, मिलिटरी बेस स्थापन करू शकतील. त्यामुळे त्यांना ते काउंटर चायनाला करण्यासाठी अधिक योग्य पडेल. आणि ह्या सगळ्या प्लॅनच्या मध्ये येऊ शकतं ते म्हणजे भारत. त्यासाठी भारत अशांत असणं फार जास्त गरजेचं आहे. त्यावेळी हा प्लॅन अधिक चांगल्या प्रकारे वर्कआउट होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी हे होण्याचे चान्सेस असू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, याचं खरं कारण काय, तर ते कमेंटमध्ये तुमचं मत मला नक्की कळवा.